आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खमताणे मुंजवाड चौफुली ते खमताणे या 1.5 किलोमीटर रस्त्याची व खमताणे ते नवेगाव या 4 किलोमीटर रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली असून ती संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्वरित दखल घेऊन रस्त्याची दुरुस्ती करावी, अशी मागणी खमताणेतील भाजपचे मुंजवाड गण प्रमुख राजेंद्र केशव इंगळे यांनी एका पत्रकाद्वारे केली आहे. सदर पत्रकात म्हटलं आहे की मुंजवाड चौफुली ते खमताणे येथे नवेगाव या रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली असून रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडल्यानं पाण्यात खड्डा आहे की खड्ड्यात पाणी असा संभ्रम वाहनधारकांना पडत आहे. या रस्त्यालगत पश्चिम भागातील नवे निरपूर, जुने निरपूर, तिळवण, कंधाणे, नवेगाव या गावातील दिवसभर वाहनांची मोठ्या संख्येनं वर्दळ चालू असते. या पश्चिम भागातील नागरिक मुंजवाड येथील बँक व तसेच इतर दैनंदिन कामकाजासाठी विद्यार्थी मुंजवाड येथील जनता विद्यालय शाळेत यावे लागते. नवेगाव हे डोंगर पायथ्याशी गाव असून तेथील नागरिकांचा दूध व्यवसाय असल्यामुळे त्यांना रोज सकाळी लवकर या मार्गावरून दूध देण्यासाठी सटाणा येथे जावे लागते. या रस्त्यावरून वाहनधारकांना वाहने चालविताना अनेक अगदी तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यामुळे वाहनांची मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असून वाहनधारकांना पाठ व कंबरदुखीचे आजारही वाढलेत. पावसामुळे अनेक ठिकाणी चिखल झाल्यानं चिखल मातीतून व खड्ड्यातून वाहन चालविताना अनेकदा वाहने घसरून अपघात देखील झालेले आहेत. तरी संबंधित अधिकारी साहेब यांनी त्वरित दखल घेऊन कमीत कमी खड्डे तरी दुरुस्त करण्याची तसदी घ्यावी, अशी मागणी भाजपचे गणप्रमुख राजेंद्र केशव इंगळे यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी बाबू पागुल.